जय मित्रांनो, मी हर्षद सर. मित्रांनो, आपल्यासाठी सुवर्ण संधी येते टायगर अकॅडमी घेऊन. मित्रांनो, काही दिवसामध्ये म्हणतात ना, उद्या एक एप्रिल एक एप्रिल एक एप्रिल ते दहा एप्रिलपर्यंत टायगर अकॅडमी आपल्यासाठी जो गरजूवंत विद्यार्थी आहे, जे जे आई वडील दुसऱ्याच्या रानात जाऊन काम करतात, ज्याचा बाप दुसऱ्याच्या रानात दररोज राबतो, अशा विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे टायगर अकॅडमी. सुवर्ण संधी म्हणजे काय आहे? आमची टायगर अकॅडमी आपल्या सर्वांसाठी पूर्ण स्टाफ आपल्या सेवेसाठी उभा आहे. सेवा काय देणार आहे? उद्याचे एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत पूर्ण फ्री आपल्याला डेमो भेटणार आहे. डेमो ह्यासाठी भेटणार आहे, आम्ही काय तुम्हाला लाख रुपये फी देणार नाही, पाचशे सहाशे सातशे आठशे रुपये फी लावणार नाही. आम्ही फी लावणार फक्त दोन आकडे आकड्यामध्ये. जरी ऑनलाईन लावणार असेल ना तर दोन आकड्यामध्ये. जे आम्ही जी फी लावणार आहोत ही फी फक्त आपल्यापर्यंत ह्यासाठी फी लावायची की फक्त नॉर्मल आपल्याला फक्त माहीत व्हावा की विद्यार्थ्याला एक दोन आकडी फी आहे आणि ह्या फीमधून आपली संधी आपल्या येणाऱ्या तीन महिन्यामध्ये जी पोलीस भरती असती ह्या पोलीस भरतीचं पूर्ण प्रशिक्षण आपल्यापर्यंत यावा. का यावा ह्याचं कारण एक असं, प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक अकॅडमी त्यांची हजारो फी घेते, ह्या फीमध्ये काही विद्यार्थी जाऊन भरती करू शकत नाहीत. त्यासाठी आपण सर्वजण एक दोन आकडी फी लावून आपला पूर्ण स्टाफ तुम्ही पाहत असाल, पूर्ण स्टाफमध्ये आमच्याकडे बुद्धिमत्तेसाठी पाहत तर तुम्ही शुभम सर तुम्ही पाहत असाल, मराठीसाठी पाहत असाल तिथं थोरात सर आहेत, थोरात सर तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकून असाल. जी के जी एससाठी पाहत असाल तर गोरे सर आणि दुसरा म मॅथ्ससाठी असतील तर गाडेकर सर. ह्या तीन लोकांचा पूर्ण स्टाफ आपल्या चार लोकांचा पूर्ण स्टाफ आपल्या सेवेसाठी आहे. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही खाली तुम्हाला लिंक दिली, ह्या लिंकवरती सर्च करून आमच्या यूट्यूब चॅनलवरती आणि आमच्या टायगर अकॅडमीच्या ॲपवरती जाऊन आपल्याला हे पूर्ण डेमो लेक्चर बघायला भेटणार आहेत. आणि हे डेमो लेक्चर पाहून आपण नक्कीच खुश होताल, ही आमची शंभर टक्के हमी आहे. कारण आमचा जो स्टाफ आहे महाराष्ट्रातील प्रत्येक युवकावरती प्रत्येक विद्यार्थ्यावरती शंभर टक्के नियंत्रण असेल. नियंत्रण कसं असणार आहे तुम्ही पाहत असाल, महाराष्ट्र येणारी आगामी पोलीस भरतीसाठी पूर्ण सुवर्ण संधी म्हणून पोलीस भरती आम्ही घेतोय. आत्ता येणाऱ्या वनरक्षक भरतीची आगामी येणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी त्याची आम्ही ऑनलाईन लेक्चर करतोय. तिसरी गोष्ट आर्मीसाठी आणि चौथी गोष्ट तुमचं सगळ्यात लक्ष वेधी करण्यासाठी आत्ता महाराष्ट्रातील प्रत्येकमधले जवळपास चाळीस पन्नास टक्के मुंबईसाठी फॉर्म भरतात. ह्या मुंबईसाठी आम्ही स्पेशल Batch घेऊन येतोय टायगर अकॅडमी आपल्यासाठी. एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत डेमो लेक्चर पहा आणि येणाऱ्या काळामध्ये सुवर्ण संधी होऊन येणाऱ्या काळामध्ये आपण सक्सेस होऊन दाखवा आणि सक्सेस नक्की आपण होणार आहेत. आणि आपल्या चार मित्रांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजेत. कारण फक्त एकच आहे की गरजूवंत विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ का गेला पाहिजेत, कारण प्रत्येक विद्यार्थ्याची परिस्थिती नाही की फी इतकी भरावं म्हणून, त्याच्यामुळं हा व्हिडिओ अनेक मित्रांपर्यंत गेला पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती मिनिटं झालं?